Navswarajya न्यूजच्या बातमीला यश, ग्रामपंचायतीला जाग. अखेर दोन वर्षानंतर नळाच्या पाईपलाईनच्या कामाला सुरुवात, लोकांनी केले जाहीर आभार. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यामध्ये शेगाव बुद्रुक बुजुर्ग ग्रामपंचायतीच्या उदासीन धोरणाबद्दल व नागरिकांच्या समस्यांबद्दल नवस्वराज्य न्यूजमध्ये प्रकाशित बातमी बातमी प्रकाशित करण्यात आली होती. त्यामध्ये गावातील हर घर नळ योजनेला मागील दोन वर्षांपासून लागलेला ब्रेक याबद्दल देखील जनतेचा उद्रेक दाखवण्यात आला होता. याचाच इम्पॅक्ट आता पाहायला मिळत आहे. बातमी लागताच प्रशासनाच्या हालचालींना वेग आला असून आता हर घर नळ योजनेचे रखडलेले काम सुरू झाले आहे. या सुरू झालेल्या कामामुळे गावातील नागरिकांमध्ये आनंद दिसून येतोय व गावातील ग्रामस्थ महिलांनी याबद्दल नवस्वराज्य न्यूजचे जाहीर आभार मानत प्रशंसा केली आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.